हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला अंड्याची एक वेगळीच रेसिपी दाखवणार आहे. मला तरी नाही वाटत यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केली असेल. तुम्हाला वाटत असेल आता की नक्की काय करणार आहे, अंड्याची भाजी आहे का आपण जशी नेहमी करतो तशी, का मग बिर्याणी आहे. तर जेव्हा तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहाल तेव्हाच तुमच्या लक्षात येईल नक्की काय आहे बाबा, स्टार्टर आहे की भाजी आहे, बिर्याणी आहे की आणखी काही नाश्त्याचा पदार्थ वगैरे. तर आता त्यासाठी इथे मी चार अंडी उकडून घेतलेली आहेत. अंड्याची जे वरचं कवच असतं ते काढून घेतलेलं आहे आपण आणि अंडमधनं कट करून त्याचं जे पिवळं बिल असतं, बलक असतं किंवा दिल जे काही तुम्ही म्हणत असाल ते सेपरेट करून घ्यायचं आहे. जो मधला भाग आहे त्याचा येल्लो भाग तो काढून घ्यायचा आहे. त्याचासुद्धा वापर आपण पुढे करणार आहोत. सध्या तो सेपरेट ठेवायचा आणि अंड जसं मी दाखवते तशा पद्धतीने उभ्या स्लाईसमध्ये पातळ असं कट करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्या गोल रिंगसुद्धा कट करू शकता. हा पदार्थ जर तुम्ही एकदा केलात तर परत परत कराल आणि मी तर सांगते पाहुणे आल्यावरती हा पदार्थ आवर्जून करा. पाहुणे आल्यावरती खूप प्रश्न पडतो नक्की वेगळं असं काय करायचं. ही डिश अगदी परफेक्ट आहे पाहुण्यांसाठी, नक्कीच तुम्ही करू शकता. तर अशाच पद्धतीने मी सगळी अंडी कापून घेणार आहे आणि ही डिश खूप कमी साहित्यात तयार होते, त्याचबरोबर खूप झटपट होते. अगदी कधीही तुम्ही आत्ता ठरवलं ना तरी लगेच करू शकता अशी ही डिश आहे. अंडी उकडायला काय तो वेळ लागतो, नाहीतर मग रेसिपीला फारसा वेळ लागत नाही. आणि अंडी उकडायला जोपर्यंत आपण टाकतोय तोपर्यंत बाकीच्या साहित्याची तयारी करून घ्यायची. तुम्ही व्हिडिओ पुढे पुढे बघत गेले की तुम्हाला आपोआप कळेल नक्की कोणत्या साहित्याची आपल्याला तयारी करून घ्यायची किंवा काय तयारी करून घ्यायची अंडी उकडेपर्यंत. म्हणजे मग आपली ही पूर्ण रेसिपी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होते. आता इथे आपलं हे व्यवस्थित छान चिरून झालेलं आहे. पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल घालून घ्यायचे. एक पळीभर तेल इनफ आहे, फक्त एक पळी तेल घातले मी. त्यानंतर आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे तेलात आणि चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण इथे धना पावडरसुद्धा घालणार आहोत आणि ही जी आपण कट केलेली अंडी होती ती घालून घेते. तुम्ही हवं असल्यास चाट मसाला घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे यामध्ये. तुम्हाला वाटेल आता हे परतलं आणि आपली डिश झाली की काय, तर असं अजिबात नाही आहे. ही फक्त व्हिडिओची सुरुवात आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्या लक्षात येईल नक्की मी काय करणार आहे किंवा काय करते ते. खूप अप्रतिम होणार आहे आपली डिश. शेवटी मी इथे कसुरी मेथी हातावरती क्रश करून घातलेली आहे. मेथी थोडी सादळली असल्यामुळे क्रश झाली नाही. जर तुमची मेथी सादळली असेल तर कढईमध्ये थोडीशी गरम करून घ्या आणि मग क्रश करून घाला, मग ती क्रश होते. मला आज थोडी खूप जास्त घाई होती खरंच, त्यामुळे मग मी तिला गरम वगैरे करत बसली नाही आहे, डायरेक्ट घातली आहे. पण ही एक टीप आहे असं समजा की जर कसुरी मेथी सादळली तर तव्यात किंवा कढईमध्ये थोडीशी गरम करून घ्यायची, तिला पुन्हा कडकपणा येतो. तर आता हे आपल्याला परतवून घ्यायचे, कमीत कमी दोन मिनटं तरी आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचे, मध्ये मध्ये हलवत राहायचं. आता हे व्यवस्थित छान परतून झालेलं आहे, मसाले व्यवस्थित लागले गेलेत. आता हे काढून घेऊया. खूप बेसिक मसाले लागतात, खूप बेसिक साहित्य लागतं आणि तुम्ही इमॅजिनही नस नसन केलं की एवढ्या बेसिक गोष्टींमधनं एवढी छान डिश तयार होऊ शकते. खरंच म्हणजे आपण काहीतरी नवीन ज्यावेळेस घडवतो ना त्याचा आनंद वेगळाच असतो. ही डिश एकदा तरी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हाला सगळ्यांना आवडेलच. आता हे काढून घेतलेलं आहे आपण आणि दिसतंय पण किती छान. हे असंच खाल्लं ना तरीसुद्धा खूप छान लागतं, मुलांना वगैरे दिलं तरी खूप छान. आता आपण त्याच पॅनमध्ये पुढची तयारी करून घेऊया. इथे मी तेल घालून घेते. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. मला थोडं चमचमीत आवडतं म्हणून मी तेल थोडं जास्त घातलं आहे. काही हेल्थ इश्यू असेल किंवा तेल आवडत नसेल जास्त तर थोडं कमी घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे जे काही खडे मसाले तुमच्याकडे असतील ते घालायचेत. मी खडे मसाले घातल्यानंतर ना कांदा घातलेला आहे बारीक कट करून. इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत. मी ही भाजी तीन माणसांसाठी करते आणि ही भरपूर होते. तुम्हाला वाटेल फक्त चार अंड्यांची भाजी आहे, मग तीन माणसांसाठी भरपूर कशी होईल, तर खरंच भरपूर होते ही भाजी. मी तीन माणसांच्या क्वांटिटीत दाखवते, तुम्ही जेवढ्या लोकांसाठी करायचे त्यानुसार तुम्ही प्रत्येक साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे आता थोडंसं मीठ घातले कांदा मऊ होण्यासाठी. आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे तोपर्यंत साईडला वाटण काढायचे. कांद्याला परतायला वेळ लागतो तर तो वेळ वाया नाही जाऊन द्यायचा, मध्ये वाटण काढून घेऊया आपण. त्यासाठी टोमॅटो, मिरची आणि लसूण इथे मी छान असं बारीक वाटून घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकता तोपर्यंत कांदासुद्धा परतून झाला आहे. यामध्ये आता बेडगी मिरची पावडर घातली आहे मी दीड चमचा. त्यानंतर ना आपल्याला काळा मसाला घालायचा आहे, म्हणजेच खडे मसाले जे असतात ते घालायचे. त्यानंतर ना मी इथे लाल तिखट घालते आहे. लाल तिखटसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर ना आपल्याला धना पावडर घालायची आहे आणि त्यानंतर ना हळद घालायची आहे. इथे मसाले मी माझी मावशी बनवते त्यांच्याकडनं मागवले होते. घरगुती मसाले आहेत, मी नंबर देते स्क्रीनवरती, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना आणि मागवू शकता. खूप छान मसाले आहेत आणि रंगसुद्धा खूप सुंदर येतो भाजीला.
त्यानंतर ना इथे मी सुहानाचा चिकन टिक्का मिक्स मसाला एक चमचा तो वापरलेला आहे, एक चमचाभर. तो नसेल नाही घातलात तरी काही हरकत नाही, पण बाकी हे जे मसाले आहेत ना मी आधी दुकानातनं घ्यायची, पण आत्ता मी त्यांच्याकडनं मागवले आणि आधी मी वापरून पाहिलेत, खरंच खूप छान मसाले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागवू शकता, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, त्या घरपोच मसाले देतात आणि अप्रतिम मसाले आहेत. तर आता पहा कांदा आपला परतत आला आहे आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. हा व्यवस्थित छान मसाला आपल्याला एक ते दीड मिनटं परतवून घ्यायचा आहे, गॅस बारीक ठेवायचा. त्यानंतर ना आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण यामध्ये ॲड करायचे. वाटणामध्ये आपण जास्त काहीही घातलेलं नाही आहे, फक्त दोन टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण घातलेला आहे. आता हे व्यवस्थित छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. वाटणसुद्धा व्यवस्थित छान मिक्स करून घेतले आणि एक दोन ते तीन मिनटं वाटण परतवून घेतले. वाटण परतताना जो सुरुवातीचा व्हिडिओ होता तो स्किप झाला आहे माझ्याकडनं, तर असं काही हरकत नाही. हे असं छान व्यवस्थित ते वाटण मिक्स केल्यानंतर ना असा कलर आला आहे आपल्या भाजीला. आणि हे वाटण आपल्याला कमीत कमी तीन ते चार मिनटं तरी परतायचं आहे, कारण की टोमॅटो कच्चा आहे आपला आणि तो व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, नाहीतर त्याचा उग्र वास येऊ शकतो. त्यामुळे व्यवस्थित छान परतवून घ्या तीन ते चार मिनटं तरी. त्यानंतर मग आपल्याला दही घालायचं आहे यामध्ये. दही ऑप्शनल नाही आहे, ते आपल्याला कंपल्सरी घालायचंच आहे. बऱ्याचदा कमेंट येते की दही नसेल तर चालेल का ताई, पण काही काही बेसिक पदार्थ असे असतात की ज्यांना दही घालावंच लागतं, तर नक्कीच दही घालून घ्या. आणि दही घातल्यानंतर ना पुन्हा एक ते दीड मिनटं छान परतून घ्या. बारीक गॅसवरती परतायचे, पुन्हा पुन्हा सांगते, एकदम बारीक गॅस ठेवायचा, त्यावरतीच परतवून घ्यायचं. त्यानंतर ना इथे जे बल आपण काढून ठेवलं होतं, बिल काढून ठेवलेलं अंड्याचं, ते घालायचे आणि ते सुद्धा या मसाल्यासोबत वाटणासोबत छान परतायचे आपल्याला. तेल सुटेपर्यंत वाटण परतवून घेतल्यानंतरच आपल्याला बिल टाकायचे, आधीच टाकू नका. बिल टाकल्यानंतरनं थोडं तेल नाहीसं होतं आपोआपच त्यातलं, पण नंतरनं परत तेल सुटतं त्याला. आता इथे बिल टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतरनं जे आपण आधी अंडं फ्राय करून ठेवलं होतं ना, ते अंडं इथे आपल्याला ॲड करायचं आहे. आता जवळपास तुमच्या लक्षात आलं असेल आपण काय करतोय. इथे मी वरतून कसुरी मेथी घातलेली आहे. हा पदार्थ तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून पहा, अशी माझी खूप रिक्वेस्ट आहे असं समजा हवं तर, कारण की ज्यावेळेस आपण स्वतः करतो आणि स्वतः खाऊन पाहतो ना, त्याच वेळेस आपल्याला कळतं खरंच ही डिश कशी झाली असेल किंवा कशी लागू शकते. बरेचसे लोकं दिसण्यावरती जातात, पण बहुतेक पदार्थ असेसुद्धा असतात जे दिसायला एवढे खास दिसत नसले तरी टेस्टला अमेझिंग असतात. पण ही रेसिपी आपली दिसायलासुद्धा छान दिसतीच आहे आणि टेस्टलासुद्धा खूप छान आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे.
आपण ही भाजी करतो एक प्रकारे, पण मी ही ब्रेडसोबत खाण्यासाठी करते म्हणून थोडीशी लपतपीत करते. तुम्ही चपातीसोबत खा, ब्रेडसोबत खा, नानसोबत खा, भाकरीसोबत खा, तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत खा. खूप जास्त अप्रतिम लागते. ब्रेडसोबत खायची म्हणून थोडंसं ओलसरपणा जास्त ठेवला आहे, नाहीतर मग तुम्हाला चपातीसोबत वगैरे खायची असेल तर थोडी थिक ठेवली तरीसुद्धा चालेल. एकदा जर केली ना तर परत परत कराल आणि पाहुण्यांसाठी जर केली ना तर ते सुद्धा तुम्हाला रेसिपी विचारतील, त्यावेळेस नक्की माझा व्हिडिओ सजेस्ट करा त्यांना. तर आता इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे मी आणि हे पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. जर खरंच तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की तुमच्या एवढ्या छान छान कमेंट असतात ना, वाचून खूप छान वाटतात आणि माझ्या रेसिपी मेन म्हणजे तुम्हाला आवडत आहे ते पाहून खरंच खूप छान वाटतं आणि अजून नवनवीन रेसिपी कराव्यात असं वाटतं. त्यामुळे प्लीज कमेंटसुद्धा नक्की करत जा. अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करून घ्या. भाजीला मस्त अशी तरी आलेली आहे वरतून, तुम्ही पाहू शकता. नंतरनं तेल छान सुटलेलं आहे. आता ही भाजी आपली रेडी झाली आहे जवळपास. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी एक सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप जास्त मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Bye.